वाहतुकीच्या कोंडीमुळे बसस्थानकाजवळ एका डंपरने मोटरसायकलस्वाराला फरफटत नेल्याने दोन वृद्ध गंभीर जखमी झाले, तर दोन लहान मुले बचावली आहेत. 13 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे बस स्टँड परिसरात दररोज किरकोळ अपघात होत असल्याची प्रचंड नाराजी नागरिकांनी व्यक्त केली. शहरातील पानखिडकी भागातील 60 वर्षीय जनार्दन अर्जुन बारी व 37 वर्षीय पुंडलिक बाबूराव बारी हे दोन्ही चुलत भाऊ मोटरसायकलवरून नातवांना खेळणी घेण्यासाठी जात असताना बस स्थानकाजवळ रिक्षा, टॅक्सी, अवैध प्रवासी वाहने यांच्यामुळे कोंडी झालेली होती. डंपर क्रमांक MH 18 BZ 0077च्या चालकाने हयगय न करता वाहन चालवल्याने मोटरसायकल डंपरमध्ये अडकून दोन्ही वृद्ध व लहान मुले फरफटत नेली. मात्र लोकांनी आरडाओरडा केल्याने डंपर थांबला, अन्यथा अनर्थ झाला असता. त्याचवेळी चालक डंपर सोडून फरार झाला. अपघाताचे वृत्त कळताच पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या आदेशाने पोलीस मिलिंद सोनार, प्रशांत पाटील, सचिन पाटील, विनोद संदानशिव, विलास बागुल, नितीन कापडणे यांनी भेट दिली. 108 रुग्णवाहिकेला कॉल केला असता 15 मिनिटं लागणार असल्याने दोन्ही वृद्धांना रिक्षाने ग्रामीण रुग्णालयात पोहोचवण्यात आले. तेथून त्यांना नर्मदा फाउंडेशनला नेण्यात आले. वाहतुकीची कोंडी सोडवून हर्षल पाटील या पोलिसाने डंपर चालवत पोलीस स्टेशनला जमा केले. एकाला पायाला तर दुसऱ्याला डोक्याला मार लागला होता. सुदैवाने लहान मुलांना काहीच लागले नव्हते. धुळे चोपडा राज्य महामार्गावर RK नगर ते पैलाडपर्यंत रस्त्यावर हातगाड्या, अवैध प्रवासी वाहने, फळ विक्रेते, टपरी, रिक्षा, टॅक्सी उभ्या राहत असल्याने वाहतुकीची प्रचंड कोंडी होते. बसस्थानकाजवळ तर कहरच झाला आहे. पायी चालणे देखील कठीण होते. दोनच वाहतूक पोलीस संपूर्ण गाव सांभाळत असल्याने नागरिकांची सुरक्षा धोक्यात आहे. भागवत रस्त्यावरील लोखंडी अडथळे न काढल्याने किरकोळ विक्रेते आपल्या बापाचा रस्ता समजून रस्ता व्यापून घेतात. ज्याला जसे वाटेल तो तसे उभा राहतो. बोरी नदी पुलावर देखील विक्रेते प्रशासनाला न घाबरता बिनधास्त बाजार भरत आहेत. कथित सामाजिक कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी मतांच्या बेरजा आणि आगामी पालिका निवडणुकांमुळे लक्ष द्यायला तयार नाहीत, तर जबाबदार असणारे सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपालिका, पोलीस प्रशासन कारवाई करायला तयार नाहीत. अनेक ठिकाणी दुकानांवर गर्दी होत असल्याने पार्किंगची सोय नाही, म्हणून ग्राहकांची वाहने रस्त्यावर लागतात. टॅक्सी चालकांना जागा देऊनही काही जण रस्त्यावर टॅक्सी उभी करतात. प्रशासनाचा धाक नसल्याने धक्काबुक्की, किरकोळ अपघात या त्रासाला नागरिकांना सामोरे जावे लागते.
जिल्हाधिकाऱ्यांना तक्रारी करूनही दखल घेतली गेलेली नाही. एखाद्या दिवशी मोठा अपघात होऊन अनर्थ घडल्यास आश्चर्य वाटायला नको. सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपालिका आणि पोलिसांनी संयुक्तिक मोहीम राबवून धुळे चोपडा रस्त्यावरील कोंडी सोडवावी, कठोर कारवाया कराव्यात. CCTV कॅमेऱ्यांचा वापर करून रोज दंड दिल्यास 8च दिवसात वाहतूक सुरळीत होईल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत. लाडकी बहीण लाडका भाऊ अशा लोकप्रिय योजनांच्या माध्यमातून विधानसभेची अवघड वाटणारी लढाई जिंकल्यानंतर आत्मविश्वास दुणावलेल्या महायुतीने आता स्थानिक स्वराज्य संस्थांवर लक्ष केंद्रित केले असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक एप्रिलनंतर होतील असा अंदाज बांधला जात आहे. त्यामुळे अमळनेर नगर परिषदेच्या नगरसेवक पदाची निवडणूक लढवणाऱ्या इच्छुकांचा हिरमोड झाला आहे. अमळनेर नगर परिषदेवर सध्या 26 डिसेंबर 2021 पासून प्रशासकाचे राज सुरू आहे. 26 डिसेंबर 2016 ते 25 डिसेंबर 2021 असा लोकनियुक्त नगराध्यक्षा पुष्पलता साहेबराव पाटील यांचा आणि नगरसेवकांचा पंचवार्षिक कालावधी होतो. तो संपल्यानंतर प्रांताधिकारी सीमा अहिरे यांची 26 डिसेंबर 2021 रोजी प्रशासक नियुक्ती झाली होती. सध्या मुख्याधिकारी तुषार नेरकर हेच प्रशासक आहेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अगदी जोरदार चर्चा सुरू झाली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयात 22 जानेवारी रोजी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे. प्रामुख्याने महापालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी आणि प्रभाग रचना, सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगाने ठरवावी की राज्य सरकारने, याबाबतचा निर्णय सर्वोच्च न्यायालयात झाल्यानंतर निवडणुकीची तयारी करण्यासाठी अवघ्या काही दिवसांचा, किमान 3 महिन्यांचा तरी वेळ लागेल. त्यामुळे तूर्तास महानगरपालिकांसह नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या निवडणुका होण्याची शक्यता नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदार याद्या तयार करणे, प्रभाग रचना आणि OBC आरक्षणाची अंमलबजावणी आदींचा विचार करता निवडणूक तयारीसाठी किमान 3 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी हवा असतो. तसेच मार्च एप्रिलमधील शाळांच्या परीक्षा आणि उन्हाळा तदनंतर पावसाळा उजाडतो, त्यामुळे पावसाळ्याच्या आधी निवडणुका घ्यायच्या की पावसाळ्यानंतर याचा निर्णय राज्य निवडणूक आयोग घेणार आहे. असे असले तरी त्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे भवितव्य अवलंबून आहे. तोपर्यंत इच्छुकांनी जरा सबुरीने घ्यावे हे मात्र निश्चित.
अमळनेर तालुक्यातील लाडक्या भावांना 3 महिन्यांपासून मोबदला नाही आणि शासन भेदभाव करते याबाबत मीडियाने वृत्त प्रसिद्ध करताच लाडक्या भावांच्या खात्यावर पैसे पडणे सुरू झाले. लाडक्या बहिणींना ज्याप्रमाणे शासनाने 1500 रुपये मानधन जाहीर केले होते, त्याचप्रमाणे लाडक्या भावांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत बेरोजगार युवकांसाठी 12वी पास 6000 रुपये प्रति महिना, ITI पदविका प्रति महिना 8000 रुपये आणि पदवी पदव्युत्तर उमेदवाराला 10,000 रुपये जाहीर केले होते. मात्र 3 महिन्यापासून काम करून सुद्धा युवकांना मोबदला देण्यात आला नव्हता. या युवकांना मोबदला देण्याची जबाबदारी कौशल्य विकास रोजगार आयुक्तांवर टाकण्यात आली होती. लाडक्या भावांमध्ये नाराजी पसरली होती. याबाबत मीडियाने वृत्त प्रसिद्ध करताच विविध विभागातील लाडक्या भावांच्या खात्यावर पैसे पडणे सुरू झाले. यामुळे लाडक्या भावांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून मीडियाचे आभार मानले आहेत.